मित्रांनो, श्रावण महिना संपला की ओढ लागते ती म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाची. आणि गणपती बाप्पांचं आगमन म्हटलं की बऱ्याच प्रकारच्या शासकीय परवानग्या आल्या, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आले आणि यासाठी मिळवाव्या लागणाऱ्या परवानग्या आल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत की शासकीय परवानग्या कोणत्या आणि कशा पद्धतीने काढायच्या. तर मित्रांनो, ज्यावेळेला आपण देणगी आणि वर्गणी स्वरूपात पैसे गोळा करत असतो त्यावेळेला आपणाला धर्मादाय कार्यालयाची परवानगी घेणं आवश्यक असतं. आता ही धर्मादाय कार्यालयाची परवानगी कशी मिळवावी आणि यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, तर धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून जी परवानगी आपल्याला मिळवायची आहे त्यासाठी आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करावा लागतो. आणि हा ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला कमीत कमी 7 लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर त्यांचा ईमेल ID, mobile number आणि त्यांचा संपूर्ण पत्ता या सर्व गोष्टींची आवश्यकता असते. ही 7 लोक आहेत, यांची मीटिंग घेऊन यांनी स्वतःमधून काही पदाधिकारी निवडलेले असतात, म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला त्या मीटिंगची कॉपी म्हणजेच ठराव जोडावा लागतो. तर मित्रांनो, जर तुम्ही पहिल्याच वर्षी गणपती उत्सव साजरा करत असाल तर तुम्हाला एवढीच डॉक्युमेंट आवश्यक असतात. जर तुम्ही दरवर्षी साजरा करत असाल तर तुम्हाला मागच्या वर्षीचा परवाना देखील जोडावा लागतो. त्याचबरोबर मागच्या वर्षी जेवढा तुमचा खर्च झालेला आहे त्याचा ऑडिट रिपोर्ट एखाद्या सर्टिफाईड ऑडिटरकडून किंवा CA कडून सर्टिफाय करून घेणं आणि तो ऑनलाईन स्वरूपामध्ये जोडणं आवश्यक असतं. त्याचबरोबर ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल यांच्याकडे अर्ज करून देखील तुम्हाला त्यांची नाहरकत परवानगी घ्यावी लागते. त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून तुम्हाला एकदा परवानगी मिळाली की तुम्ही पोलीस यंत्रणेकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून सुद्धा परवानगी घ्यायची असते. तर मित्रांनो, आता पोलीस परवाना कसा मिळवायचा, तर यासाठी तुम्हाला आधी धर्मादाय कार्यालयाची परवानगी घ्यावी लागते. त्याचबरोबर तुमची ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल यांच्याकडून हरकत दाखला घ्यावा लागतो आणि त्यानंतर ऑनलाईन स्वरूपामध्ये पोलीस परवान्यासाठी अप्लाय करायचा आहे. आणि हा ज्यावेळेला तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये पोलीस परवाना काढण्यासाठी अर्ज करता त्यावेळेला सेम डे तुम्हाला पोलीस परवाना मिळून जातो. तर मित्रांनो, आता काही लोकांना असा प्रश्न पडतो की जर आमचं मंडळ रजिस्टर असेल तर आम्हाला परवाना काढायची गरज आहे का? तर मित्रांनो, जर तुमचं मंडळ रजिस्टर असेल आणि जर कार्यकारी मंडळाचा कार्यकाल संपलेला नसेल तर तुम्हाला हा परवाना काढण्याची अजिबात गरज नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जर तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्याला नक्कीच उत्तर देऊ. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.